हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
खऱ्या अर्थानं या संस्थेचा उद्देश हा पर्यावरण पर्यावरण वाचवणं आहे. आज जर आपण बघितलं तर ग्लोबल वॉर्मिंगमुळे जेवढ्या मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, त्या समस्यांना माणसाला तोंड देणं आता शक्य झालेलं नाही. बर्फ वितळत चाललेला आहे, सूर्याचा पारा वाढत चाललेला आहे, दिवसेंदिवस नद्यांचं पात्र कमी होत चाललेले आहे, नद्या घाण होत चाललेल्या आहे. नद्यांमध्ये आता जर आपण बघितलं, ज्या नद्यांचं पाणी आपण दहा वर्षापूर्वी प्यायचो ते आता शुद्ध करून पण पिण्याच्या लायक उरलेलं नाही. ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयींनी नदी जोडो योजना ही देशांतर्गत सुरू केली, त्याच्या माध्यमातून गंगासारख्या नद्यांचं स्व-, स्वच्छ करण्याचं काम सुरू झालं आणि त्याच्या माध्यमातून बरंचसं काम भारत सरकारने केलेलं आहे. परंतु जसं गोडविंदर सरांनी सांगितलं की आपण स्वतःहून या सगळ्या गोष्टीसाठी तयार व्हायला पाहिजे. चॅरिटी बिगन बिगेन्स होम, म्हणजे आपल्याला एखादी सुरुवात करायची असेल ती आपल्या घरापासून केली पाहिजे. या संस्थेने ज्या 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 वेळेस या संस्थेचे कार्यक्रम आमच्या परिसरामध्ये होतात, त्याच्यामध्ये आमचे चव्हाण सर असू दे, आमचे जाधव सर असू दे, आवर्जून मला त्या कार्यक्रमासाठी बोलावतात आणि मी सुद्धा तिथे पोहोचतो. आणि या वर्षी सुद्धा आम्ही एक कार्यक्रम घेतला आणि तिथे झाडं, बरीचशी झाडं लावली. मला वाटतं प्रत्येक माणसाने आयुष्यामध्ये एक तरी झाड लावलं पाहिजे आणि ते जगवलं पाहिजे. त्याचबरोबर मी त्यावेळेस सांगितलं होतं की आपण जर झाडं लावतो तर ती जगवण्याची जबाबदारी, त्याचं पालकत्व पण आपण स्वीकारलं पाहिजे. जर त्याचं पालकत्व आपण स्वीकारलं तर ते झाड मोठं होईल आणि एक झाड आपल्याला किती ऑक्सिजन देतं आज आपल्याला ऑक्सिजन विकत घेऊन आता बरेचसे सेंटर ओपन झालेले आहेत. जर मेडिकलचे इथे आता डॉक्टर असतील त्यांना माहिती आहे, बरेचसे मुंबई, ठाणा, कल्याण यासारख्या ठिकाणी ऑक्सिजनचे सेंटर उभारले गेले. त्याचं कारण एकच का आपल्याला शुद्ध ऑक्सिजन मिळत नाही आणि शुद्ध ऑक्सिजन जर मिळवायचं असेल तर आपल्याला झाडं लावली पाहिजेत. पर्यावरणाचा होणारा ऱ्हास थांबवला पाहिजे, झाडांची कत्तल थांबवली पाहिजे. आपण जर एक झाड तोडलं तर ते झाड दहा झाडं आपण लावली पाहिजेत. अशा प्रकारे जर आपण काम केलं तर नक्कीच पर्यावरणासाठी ते पोषक ठरेल. आता मला वाटतं येथेच आपण एका सन्माननीय व्यक्तींचा सत्कार केला, त्यांनी अकरा हजार झाडं लावली, चांगलं काम केलं. हे काम स्वतःसाठीच आहे आणि समाजासाठी आहे, देशासाठी सुद्धा आहे. प्रत्येक माणूस जन्माला येतो तो समाजाचं काहीतरी देणं लागतो. समाज म्हणजे कुठली एक जात नाही, मानव समाज. तो समाजाचं कुठलं तरी देणं लागतं. प्रत्येक माणूस आपापल्या परीने कोणी सामाजिक दृष्ट्या, कोणी राजकीय दृष्ट्या आपलं काम करत असतो. आता मगाशीच एक ताई इथे आल्या, त्यांचा सत्कार केला गेला. भिकारी मुलांना भीक मागण्यापासून थांबवतात, त्यांची राहण्याची शिक्षणाची व्यवस्था करतात. हे एवढं असं चांगलं काम करण्यासाठी चांगले विचार माणसाच्या डोक्यात यायला पाहिजेत आणि चांगले विचार येण्यासाठी चांगली बुद्धी आणि आपण स्वतःही सुद्धा चांगला विचार केले पाहिजेत. आणि जे जे आपण काम करू ते आपल्या समाजासाठी, माणूस स्वतःसाठी जगतो, प्राणी सुद्धा सुद्धा जगतात, पण प्राण्यांना बुद्धी नाही दिली. बुद्धी दिली तर त्यांना बोलता येत नाही. माणसाला ह्या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने माणसाने आपल्या बुद्धीप्रमाणे, आपल्या वाणीप्रमाणे समाजामध्ये आपलं आपण गेल्यानंतरही आपलं नाव कसं राहील हे प्रयत्न प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत. माणसाचं आयुष्य पूर्वी शंभर वर्ष होतं, ते आता साठ सत्तर वर्षावर आलेलं आहे. याच्यानंतर अजून कमी होणार आहे. पण काही लोक असे जगतात का कधी मरणारच नाही आणि आज जे ज्यांना वाटतं की आम्ही मरणार नाही ते लोकांना नेहमी त्रास देत राहतात. तर हे विचार सोडून आपण प्रामाणिकपणे आपल्या बाजूवाल्यांशी, आपल्या लोकांशी, आपल्या समाजाशी चांगल्या प्रकारे वागणं शिकलं पाहिजे. आणि समाजामध्ये ज्या ज्या काय वाईट प्रथा, ज्या वाईट गोष्टी घडत असेल तिथे आपण विरोध केला पाहिजे, समाजाला चांगली दिशा देण्याचं काम केलं पाहिजे. हेच मी या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो. आपण येथे मला बोलवलं या चांगल्या कार्यक्रमासाठी, त्याबद्दल सर्व आयोजकांचा, संयोजकांचा मी आभार व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.